शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे उन्हाळी ज्वारी संपूर्ण व्यवस्थापन. विक्रमी उत्पादनासाठी पेरणीपासून तर काढणीपर्यंतचं जे व्यवस्थापन आहे, ज्यामध्ये लागवडीची योग्य वेळ, समजा जमिनीचा प्रकार, वाणांची निवड, लागवडीतील अंतर, एकरी बियाणे, बीज प्रक्रिया, पाण्याचे व्यवस्थापन, किडीचे व्यवस्थापन याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी ज्वारी पिकासाठी लागवडीची योग्य वेळ 15 जानेवारी ते 30 जानेवारी या दरम्यानच आपल्याला ज्वारी पिकाची लागवड करायची आहे. कारण की जास्त जर उशीर झाला तर तिकडे ऊन जास्त वाढल्यामुळे ज्वारी पिकाच्या उत्पादनात ही घट दिसून येते. त्यामुळे 15 जानेवारी ते 30 जानेवारीच्या दरम्यान शक्य होतं आपल्याला ज्वारी या पिकाची लागवड करून घ्यायचं आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, जमिनीचा प्रकार निवडताना आपल्याला मध्यम व भारी जमिनीत किंवा ज्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली आहे किंवा पाणी निचरा होण्याची सुद्धा क्षमता चांगली आहे, अशाच जमिनीत आपल्याला उन्हाळी ज्वारी पिकाचं नियोजन हे करायचं आहे. त्यानंतर वाण निवडताना, जी की ज्वारी पिकासाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे, वाण निवडताना आपण आपल्या भागात जसं प्रचलित जर वाण बघितले तर त्यामध्ये मालदंडी 35-1 किंवा विठ्ठल, तसेच फुले रेवती, फुले वसुधा, फुले यशोदा, PKV क्रांती, परभणी मोती, हायटेक 3201, hi tech 5401, hi tech 5206, new Jersey, प्रधान, निर्मल 7511 यापैकी कोणत्याही एका वाणाची निवड तुम्ही करू शकता किंवा या व्यतिरिक्त तुमच्या भागात एखादं प्रचलित वाण असेल तर ते सुद्धा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर लागवडीचे अंतर घेताना आपल्याला 45 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर म्हणजेच 18 इंच बाय 15 सेंटीमीटर याच्यामध्ये लागवड करायची आहे. ज्यामध्ये 18 इंच म्हणजे 1.5 फूट, म्हणजे जे दोन तासातील अंतर आहे हे 1.5 फूट घ्यायचे आणि दोन झाडातील अंतर हे आपल्याला 15 सेंटीमीटर घ्यायचे. बियाणे घेताना आपल्याला एकरी 4 ते 5 किलो बियाणे हे उन्हाळी ज्वारी लागवडीसाठी घ्यायचे. असं जनरली आपण 3 ते 4 किलोच्या दरम्यान बियाणं घेत असतो, पण उन्हाळी ज्वारीच्या लागवडीसाठी आपल्याला बियाणाचा डोस थोडा वाढवायचा आहे. 4 ते 5 किलोच्या दरम्यान एकरी बियाणे घ्यायचं आहे. त्यानंतर बीज प्रक्रिया ही तेवढीच महत्त्वाची आहे. बीज प्रक्रिया करताना आपल्याला रोको 3 ग्राम, ज्यामध्ये थायपोनेट मिटल हा घटक आहे, 3 ग्राम प्रति किलो प्रमाण घ्यायचा आहे. त्याच्यासोबतच आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचा आहे, ज्यामध्ये थायमिथॉक्झान 30% FSवाला 4 ते 5 मिली प्रति किलोप्रमाणे आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर खताचे व्यवस्थापन करताना आपल्याला पेरणीसोबतच पहिला डोस द्यायचा आहे, ज्यामध्ये एकरी एक बॅग 10-26-26 प्लस 10 ते 15 किलो युरिया पेरणीसोबतच आपल्याला द्यायचा आहे. ज्वारी पिकाला नत्राचे प्रमाण हे खूप जास्त लागते, त्यामुळे युरिया आपण 10 ते 15 किलो 10-26-26 एक्स्ट्रामध्ये आपण सोबत देत आहे. त्यानंतर ज्वारी पीक हे उगवल्यानंतर 20 ते 25 दिवसांनी एकरी 25 किलो युरिया आपल्याला फेकून द्यायचा आहे. तसेच ज्वारी पीक उगवल्यानंतर 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान 25 किलो युरिया हा अजून फेकून द्यायचा, म्हणजे आपल्याला 2 टप्प्यामध्ये युरिया हा मधात फेकून द्यायचा आहे. त्यानंतर तण नियंत्रण करताना आपण यामध्ये तणनाशकाचा वापर करू शकतो. त्यासाठी तण नियंत्रणासाठी आपण 25 ते 30 दिवसादरम्यान आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपण 2,4-D, ज्यामध्ये अमिनो साल्ट 38-58%मध्ये आहे, ते 50 मिली प्रतिपंपाप्रमाणे घेऊ शकतो.
जर तण आपल्या पिकामध्ये जास्त दिसत असेल तर याच्यासोबत आपण म्हणजे 2,4-D सोबत ॲट्राझिन 50% WDG हा जो घटक आहे हा 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापरू शकतो. म्हणजे 2,4-D घ्यायचा आहे 50 मिली आणि ॲट्राझिन घ्यायचा आहे 50 मिली. जर खूप जास्त प्रमाणात तण असेल तर ह्या दोन्ही याचं कॉम्बिनेशन घेऊन आपण फवारणी ह्या ज्वारी पिकावर करू शकतो. त्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन करताना जे की सर्वात महत्त्वाचं आहे, पाण्याचे व्यवस्थापन करताना पहिलं पाणी आपल्याला हे पेरणी झाल्यानंतर लगेच देऊन द्यायचं आहे. त्यानंतर लागवडीपासून 20 ते 30 दिवसाच्या दरम्यान म्हणजे जी फुटवा किंवा वाढीची अवस्था आहे ते त्या दरम्यान आपल्याला दुसरं पाण्याचे व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर तिसरं पाणी हे पोटरी येण्याची अवस्था जी की साधारण 50 ते 60 दिवसाच्या दरम्यान ज्वारी झाल्यावर येते, तेव्हा आपल्याला तिसरं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर चौथं पाणी हे फुलोरा येण्याची जेव्हा अवस्था येते म्हणजे 70 ते 80 दिवसाच्या दरम्यान आपल्याला हे चौथं पाणी द्यायचं आहे. आणि त्यानंतर पाचवं पाणी हे दाणे भरण्याची अवस्था म्हणजे जी परिपक्वता अवस्था आहे 85 ते 90 दिवसाच्या दरम्यान हे आपल्याला पाचवं पाणी द्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. ज्वारी पिकाचं उत्पादन हे पाण्याच्या व्यवस्थापनावर सुद्धा तेवढंच जास्त अवलंबून आहे. त्यानंतर आपण किडी आणि रोगाचा जर विचार केला तर कीड व्यवस्थापनामध्ये आपल्याला खोडमाशी, मिजमाशी, खोडकिडा हा सुरुवातीच्या प्रमाणामध्ये दिसून येतो. त्याच्यासाठी आपण क्विनाल्फॉस 20% असलेलं 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करून त्याचा नायनाट करू शकतो. तसेच सुरुवातीला ज्वारी पिकावर मावा, तुडतुडासुद्धा खूप प्रमाणात दिसून येतो. त्यासाठी आपण डायमिथोएट म्हणजेच रोगर जे आहे 30 ते 35 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे फवारणी करू शकतो. त्यानंतर रोगामध्ये आपल्याला दाणांवरती बुरशी, पानावरती करपा, तांबेरा किंवा चिकटा असे रोगसुद्धा दिसून येतात. त्याच्या नियंत्रणासाठी आपण रेडोमिल गोल्ड, सिंजेंटा कंपनीचे जे रेडोमिल गोल्ड आहे त्याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, रोग तसे खूप जास्त ज्वारी पिकावरती दिसत नाही. जर दिसले तर आपण जे फवारणी सांगितले त्याद्वारे सुद्धा नियंत्रण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, ज्वारी पिकाचे योग्य व्यवस्थापन, पाण्याचे व्यवस्थापन जर चांगल्या प्रकारे केले तर 15 ते 20 क्विंटलपर्यंत चांगलं उत्पादन आपण उन्हाळी ज्वारीचे सुद्धा काढू शकतो. शेतकरी मित्रांनो, ज्वारी उत्पादनाविषयी जी संपूर्ण माहिती आहे ही उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि आपल्या Agro Update या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.